हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी स्वागत करतो तुमच्या सगळ्यांचं आपल्या भारत एज्युकेशनमध्ये. तर आज होता आपला इंग्लिशचा पेपर. मी मराठी मीडियमच्या मुलांचा पेपरचं पूर्ण सोल्युशन तुमच्यासमोर आता दाखवत आहे. पटापट विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चेक करा, तुम्ही आज जे उत्तर लिहिले ते तुमचे चुकलेत की बरोबर आहेत. खूप सोपा पेपर होता आजचा. चला मित्रांनो, चालू करूया. इथे येणार तुमचं तर ब्रेव, टी इथे ई लिहायचा होता, बॉक्सर इथे ई येणार, आय यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. पुढे होते अल्फाबेटिकल ऑर्डर, पहिला वर्ड, दुसरा वर्ड, तिसरा वर्ड आणि हा चौथा वर्ड. नंतर मित्रांनो इथे बघा, पॅटर हा फर्स्ट आहे, पीपल हा सेकंड आहे, पॉकेट हा थर्ड आहे आणि पॉटर हा फोर्थ वर्ड यायला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, पुढे बघा, रेन वॉटरपासून वर्ड बनवायचे आहेत, रेन, वॉटर, रॅट, नेट अशा पद्धतीने तुमचे वेगळे वेगळे वर्ड्स पण चालतील, पण त्याच्यातच ते यायला पाहिजे. गार्डनला रिलेटेड बरेचसे वर्ड तुम्ही इथे लिहू शकता, जसे की plant, flower, children, fruits, peaceful, clean वगैरे वगैरे येणार. तुमच्या मर्जीचे अजून वर्ड चालतील. टायगर इथे मी बनवलेत विद्यार्थी मित्रांनो, रॅट, टी, अँट, टेबल. तुमचे इथे वेगळे आन्सर येऊ शकतात विद्यार्थी मित्रांनो. पुढे जाऊया, add a prefix or suffix. पॉसिबलचं possibility or impossible. पुढे विद्यार्थी मित्रांनो, अपॉइंटमेंट, अपॉइंटचं अपॉइंटमेंट आन्सर यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला सेंटेन्स बनवायचे, तुमच्या प्रत्येकाचे वेगळे वेगळे उत्तर आले असतील. आता बघूया true or false. True or फॉल्समध्ये पहिला फॉल्स आहे, नंतर तिन्हीचे तिन्ही ट्रू यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. पुढे जाऊया, अरेंज the following sentence. विद्यार्थी मित्रांनो बघा, इथे हा चौथा जो आहे ना फोर्थ वाला, तो फर्स्ट यायला पाहिजे, हा सेकंड यायला पाहिजे, हा थर्ड यायला पाहिजे आणि हा फोर्थ यायला पाहिजे. तुम्ही सिक्वेन्स बघू शकतात विद्यार्थी मित्रांनो. खाली बघा विद्यार्थी मित्रांनो, not only but also करायचं आहे तुम्हाला. इथे येणार असं उत्तर, at birth the child was not only but also pretty, असं तुमचं उत्तर यायला पाहिजे. पुढे विद्यार्थी मित्रांनो, little Sulekha was unable to, could नॉटला cut करायचं आहे, speak till to she was 5 असं उत्तर येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. पुढे कंप्लीट the sentence. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी त्याचे उत्तरं लिहून ठेवले, तुम्ही इथे बघू शकतात. Children of all pages to the, अब तुम्ही बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे हे तुमचं उत्तर असे यायला पाहिजे. शेवटचं उत्तर जिनियस असं यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. पुढे जाऊया, बरंचसं सोल्युशन आहे. क्वालिटीज ऑफ स्वामी, तर इथे बघा मी विद्यार्थी मित्रांनो टेंडर, लव्हिंग, सेन्सिटिव्ह इथे सगळ्यांचे असे आन्सर लिहून ठेवलेले आहेत. पुढे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला इथे जोड्या लावा म्हणजे मॅच the following करायचे आहेत. तर पहिल्याचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो इथे नॉटी येत आहे, दुसऱ्याचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो इथे बघा सर्कल्स राऊंड येत आहे, इथे तिसऱ्याचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो वरीड येत आहे आणि किड्सचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो चिल्ड्रन असं येत आहे. पुढे do as directed, it is hard to imagine, it is not easy to imagine, याचं उत्तर असं पाहिजे. याच्यामध्ये तुमचं उत्तर बी यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. पुढे गेल्यावरती विद्यार्थी मित्रांनो आता बघा इथे उत्तर यायला पाहिजे मॉर्निंग, इथे यायला पाहिजे मूनलाईट, इथे यायला पाहिजे डेली, इथे यायला पाहिजे उत्तर तुमचं पाथ. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो, लाईटचं स्लाईट, फ्लाईटचं फ्लाईज, हे तुमचं रायमिंग वर्ड्स असायला पाहिजे. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो, इथे बघा पॉवर, इथे आन्सर येणार तेंदुआ, इथे येणार सोलो. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा इथे शिवा अँड तस्या, इथे येणार भारतनाट्यम, इथे तुमचे असे उत्तर यायला पाहिजे.
पुढे गेल्यावरती विद्यार्थी मित्रांनो, main school of classical dance forms are Bharatanatyam, Kathakali, Manipuri आणि कथक असं तुमचं उत्तर यायला पाहिजे. अपोजिट वर्ड्स विद्यार्थी मित्रांनो, इथे अननोनचं popular, group, solo, poor, rich, narrow, broad असं आन्सर यायला पाहिजे. पुढे गेल्यावरती do as डायरेक्टेडमध्ये बघा उत्तर लिहिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो मी, no other is dance form of all India is an popular as a Bharatanatyam असं तुमचं उत्तर यायला पाहिजे. पुढे अँड जर तुम्ही कट करून तुम्हाला इथे ॲज वेल ॲज असं उत्तर लिहायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. पुढे गेल्यावरती विद्यार्थी मित्रांनो, मला जे उत्तर देणं शक्य आहे मी ते तुम्हाला पटापट देण्याचा प्रयत्न करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, 16, 13, 10th class, 7th class, maths, science, reading books, watching movies, इथे gardening, swimming, fast food, homemade food, engineer, doctor.